गोष्टीचं नाव आहे, यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करणे आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. तर एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा. गावकरीसुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी साधूंविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांना हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्याने पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा 10 मिनिटे नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाचले, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु 2 तास झाले तरीही पाऊस पडेना. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाले आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाले. मुलांनी या चमत्काराचे कारण विचारल्यानंतर साधूंनी सांगितले की एक तर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो. मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयशही पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर पूर्णपणे विश्वास असल्यास काही अशक्य नाही. अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.